बसा कल्प्या कल्प्या राखण कशी बसते ते. बाय.
ते साईड साईड.
आलं आलं. जे कोणी पोलादपूरचे आहेत त्यांनी एकदा कमेंट करा प्लीज, प्लीज मेन्शन मध्ये कोल्हापूर. आज आपण पूर्ण कोल्हापूर दौरा करणार आहोत. आता आता सध्या आपल्याबरोबर आहेत कल्पेश ढोपटे. आता कल्प्या साहिल सालवी. ए
तू थांबलास का?
नाही नाही गाडी थांबली आहे ग.
पोलादपूरला पोहोचलोय, म्हणजे फ्रेश बिश होऊन बाहेर निघालोय.
मी जाऊ का पुढे उभा राहून घेऊ का पटकन? दे दे साहिल. व्हिडिओ मध्ये सोडू नका, खरी धमाल तर रात्री आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ मध्ये कुठले भाग आवडले ते नक्की कमेंट करून सांगा आणि कोणी जास्त मस्ती केली तेही सांगा. आता व्ह्यू एन्जॉय करा. पावसात गाव कसं असतं आपलं, जे गावी राहतात त्यांना माहिती असेल, पण जे आपल्यासारखे आमच्यासारखे जे मुंबईकर आहेत त्यांना फक्त पावसात गणपतीच येणं होतं, बाकी कधी नाही. ते नाही एवढं एन्जॉय करू शकत.
हॅलो हॅलो
नाही होय वही रुसलोय मी.
हॅलो, हा निघालो निघालो. हे आलो मी, पोहोचतो आता पाच दहा मिनिटात. पाच दहा मिनिटात पोहोचतो.
नाही नाही कुठं बोललोय मी.
तुझी गाडी थांबलेली तिथे.
आता आपण इकडनं चाललोय पोलादपूर मध्ये चांबरगणीला. आपण तिकडे पण बघू काय होतं काय नाही. पण कोकणात फिरायचं बोललो तर पावसातच आहे. पावसात जी मजा आहे ती कधीच नाही आहे. तर तुम्ही पण नक्की एकदा या पोलादपूरमध्ये चांबरगणीला. चांबरगणीचा व्ह्यू बघू शकता तुम्ही मागचा. सूरज, हा सूरज आमच्यामध्ये जो सूरज आहे गाडेकर, त्याचं घर इथे वरतीच आहे. तो येतोय तिकडनं. आमच्याबरोबर कल्पेश ढोकटे हे आहेत. काय बॉडी दाखवत आहेत, बॉडी बॉडी. आणि बाजूचा मागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आता आपण चाललोय तिथे, ते राखण द्यायला चालले, त्यांच्याबरोबर आपण जातोय. ते तिथे सर्व जमा आहेत.
व्ह्यू दाखव व्ह्यू.
हा व्ह्यू दाखवला तो, हा बघा ह्याचा पण व्ह्यू बघा. व्ह्यू तो खूप दाखवला,
धुका अजून आहे बघ.
खूप आहे धुकं. चला ते तीन तिकडे चाललेत, आम्ही दोघं इथं मागं चाललोय, बघू कुठे. आता आपण जाऊ पुढे, बघू कसं काय.
नदीवर आंघोळ करायची मजा वेगळी.
नंतर मग पुढचे अपडेट देतो मी तुम्हाला तवसर. ठीक आहे, भेटू आपण नंतर थोड्या मिनिटांनी.
गाडी
चला बाय.
इथे प्यायची काय?
इथे वातावरण बघा किती रमस्थ झालं आणि किती मस्त एकदम फ्रेश वाटतंय. ते कोणी आलं तर त्याचं मन एकदम सुखावेल असं आपलं कोकण आहे. किती मस्त मस्त वाटतंय वातावरण, किती शांत आहे. वीर, हा वीर बघा, वीर ते बघा इथे मागे वीर आहे. चला आपण वीर बघूया. ह्याच्यात फक्त वातावरण वाईब बघा किती चांगली येते, एकदम शांतता, पक्ष्यांचा आवाज. पावसात ना एक तर ट्रिप यार अशी झाली पाहिजे, खूप बरं वाटतं जीवाला. तर <laughs> बाय ग काय ते गांडी टाकून मोर बनवूया खायला.
नाही. आईची गाडी नाही चालत अजून.
त्याला
वैतागलोय मी पूर्ण टोटली. गाडीने आलो असतो तर एवढं चालायला लागलं नसतं. जीव वर खाली होत आहे.
जेव्हा ते फेकला ना फांदी नाही तर माहिती त्याच्या गांठीत टाकून त्याला मोर बनवली असते. तोंड बघायचं, तोंड बघा. तेव्हा मोरासारखा कुला पण आहे त्याचा छोटा छोटा. या या हे कुठे बाकीचे सहकारी तिथे आहेत. आलो आलो जवळ आलो, बघू तिथे काय करतायत काय नाही. बघा तिकडे एक मित्र आहे. आता आम्ही पण जाणार आहोत पोवायला, यांचा कार्यक्रम झाला. तो बघा आमचा बेडूक मासा. आलो आलो आलो, दोन मिनिटात दोन मिनिटात. काढली काढली ना, जाऊन या. ए ल मजा. नका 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 नका. भाऊजी मजा करायची की नाही?
हे काय वाहतं पाणी आहे तुला?
माझा सापडला माझा बेडूक मासा. मजा येते, खूप मजा येते. व्ह्यू व्ह्यू येड जमाव का पियाला बसला तिकडे. माहोल बनला, माहोल फुल माहोल बनलाय.
हा, तुम्ही